आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवायची असेल किंवा आपल्या शरीरातील हाडाच्या बळकटीसाठी तसेच रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यासाठी, थोडक्यात आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत उद्भवणाऱ्या सर्व समस्यावर उपयुक्त ठरणारी आजची आपली ही रेसिपी आहे. इथे कोणत्याही पिठाचा वापर न करता आजची ही बर्फी मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बर्फी एकदम पटकन सेपरेट होत आहे आणि तोडून पाहिल्यानंतरसुद्धा अतिशय सॉफ्ट, तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी बनवून तयार झालेली आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. सर्वात अगोदर आपल्याला इथे खारीक घ्यायची आहे आणि खारीक अशा पद्धतीने फोडून घ्यायची आहे. याच्यामधील आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही याच्याऐवजी खारीक पावडर वापरली ना तरीही चालेल. माझ्याकडे खारीक उपलब्ध होती त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने याला फोडून घेतलं. याच्यामधील सर्व बिया काढून घेतल्या आणि याला छोट्या छोट्या तुकड्यामध्ये तोडून घेतलेलं आहे, जेणेकरून जेव्हा आपण याला मिक्सरच्या जारमध्ये घालू ना ते एकदम सहजपणे आपल्याला वाटता येईल. याच्यासाठी अशा पद्धतीने मी इथे खारीक बनवून घेतली. नंतर इथे आपल्याला फुटाणे घ्यायचे आहेत आणि याच्यामधील आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे, म्हणजेच आपल्याला याची फुटाणा डाळ बनवून घ्यायची आहे. याच्यावरची साल आपल्याला काढून घ्यायची आणि छान अशी फुटाणा डाळ इथे बनवून घ्यायची आहे आणि ही पण आपल्याला नंतर मिक्सरच्या जारमध्ये वाटून घ्यायची आहे. तर आपण इथे बेसन पिठाचा वापर न करता किंवा गव्हाच्या पिठाचा वापर न करता फुटाणे वापरणार आहोत आणि त्याच्यापासून एकदम पौष्टिक अशी बर्फी बनवणार आहोत. फुटाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, याच्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असतं. तर अगोदर आपण इथे खारीक छान फोडून घेतली, नंतर फुटाणे अशा पद्धतीने सेपरेट करून घेतले आणि खारीक म्हटलं ना तर त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं. नंतर इथे मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, पंपकिन सीड्स. याला आपल्याला कढईमध्ये थोडंसं छान परतून घ्यायचं आहे, म्हणजेच फक्त याला शेकून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपण याच्यामध्ये जो काही जिन्नस वापरणार आहोत ना तो एकदम पौष्टिक असा आहे. पंपकिन सीड्स म्हणजेच काशी भोपळ्याच्या बिया, त्यासुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. नंतर मी ते एक वाटी बदाम घेतलेले आहेत, त्याला पण कढईमध्ये छान असं परतून घेणार आहे. प्रत्येक जिन्नस आपल्याला इथे कढईमध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही बर्फी जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तसेच आता इथे बदाम छान भाजून झाले, नंतर इथे एक वाटीभर मी काजू घेतलेले आहेत, त्याला पण छान असं भाजून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर इथे फोडून घेतलेली खारीक तीसुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे, जेणेकरून ती आपल्याला वाटत असताना ती सहजरित्या वाटता येईल. तर इथे काशी भोपळ्याच्या बिया त्या पण भाजून घेतल्या, बदाम भाजून घेतले, काजू भाजून घेतले, नंतर इथे खारीक पण भाजून घेतली आणि इथे मी पाववाटी असे तीळ घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत.
तीळसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि म्हणूनच इथे मी तिळाचा पण वापर केलेला आहे. तीळ पण आपले छान भाजून घेतले आणि नंतर इथे मी सुकं खोबरं अशा पद्धतीने खिसून घेतलेलं आहे. त्याला आपल्याला एकदम मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही गॅस बंद केला तरी चालेल, जी कढई गरम आहे ना त्याच्यामध्येच आपल्याला हे छान खोबरं भाजून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व जिन्नस इथे भाजून झाले. एका ताटामध्ये आपण याला काढून घेऊयात. तर सर्वात अगोदर इथे फुटाणा डाळ घेतली, नंतर तीळ घेतले, बदाम पण घेतले, सोबतच काजूसुद्धा घेतलेले आहेत आणि याच्यानंतर इथे खारीक घेतलेली आहे. आता ताटामध्ये जे आपण जिन्नस काढून घेतले ना तेच आपल्याला वाटून घ्यायचे आहेत आणि पंपकिन सीड्स म्हणजेच काशी भोपळ्याच्या बिया आणि सुकं खोबरं आपल्याला ते असंच ठेवायचं आहे. तर इथे हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित छान मिक्स करून घेणार आहे आणि नंतर आपल्याला याला मिक्सरच्या जारमध्ये थोडं थोडं करून घालून घ्यायचं आणि याला बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी इथे मी मिक्सरचा जार घेतला आणि त्याच्यामध्ये घालून याला छान बारीक असं मी वाटून घेणार आहे. तर आपण याच्यामध्ये जे काही जिन्नस वापरले ना ते आपल्या शरीरासाठी खूप म्हणजे खूप फायदेशीर ठरतात. आपल्या शरीराच्या हाडाच्या बळकटीसाठी तसेच आपल्या शरीरातील रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे सर्व जिन्नस खूप उपयुक्त ठरतात. लहान मुलांना तर आपण अशा पद्धतीने ही बर्फी बनवून दिली ना ते आवडीने खातील आणि आपल्याला पण काहीतरी पौष्टिक खाऊ घातल्याचे समाधान भेटेल. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे तितकंच महत्त्वाचं असतं. त्याच्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही एकदा बर्फी बनवून पहा आणि तुम्ही खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ती खायला तर चविष्ट लागतेच, परंतु आपल्या शरीरासाठी खूप अशी फायदेशीरसुद्धा ठरते. तरी ते सर्व जिन्नस मी छान वाटून घेतले आणि त्याच्यामध्ये ह्या काशी भोपळ्याच्या बिया आणि सुकं खोबरं घालून घेतलेलं आहे. परत याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्या पिठापासून तुम्ही बर्फी किंवा लाडूसुद्धा बनवू शकता. तर पाहिलेत ना मंडळी, आपण इथे गव्हाचे पीठ किंवा बेसन पीठ कोणतेही पीठ न वापरता अशा पद्धतीने फुटाणा डाळ याच्यापासून पीठ बनवून घेतले आणि मस्त अशी बर्फी बनवलेली आहे. नंतर याच्यामध्ये आता काय करायचं आहे, आपल्याला कढई गरम करायला ठेवायची. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजेच साधारण अर्धी वाटी असं हे तूप होईल. तूप छान वितळलं की त्याच्यामध्ये आपल्याला बरोबर 2 वाटी असा गूळ घ्यायचा आहे आणि त्याला पण आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तरी ते आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, त्याला फक्त वितळवूनच घ्यायचं आहे. आणि 2 वाटी गूळ घालून घेतल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अर्धी वाटी पाणीसुद्धा घालायचं आहे आणि हे छान वितळून घेऊन त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे विलायची पावडर घालून घ्यायची आहे.
तर इथे सर्व जिन्नस आपण थोडक्यात मोजूनच घेतलेले आहेत. एक वाटी बदाम घेतले, एक वाटी काजू घेतले, पाव वाटी इथे तीळ घेतलेले आहेत. तसेच इथे 100 ग्रॅम सुकं खोबरं किसलेलं घेतलं आहे आणि 2 वाटी गूळ घेतलेला आहे. जसं जसं मी तुम्हाला दाखवत जाईल ना तसं तसं मी त्याचं प्रमाणसुद्धा सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलात ना तर तुमच्या पूर्ण लक्षात येईल की प्रत्येक वस्तूचे आपण किती प्रमाण घेतलेले आहे. तर इथे आपल्याला हे गूळ छान वितळून घेतल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि वितळलेला गूळ आपल्याला वाटलेल्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि फुटाणा डाळ म्हटलं तर आपली ती फुटाणा डाळ हे 2 वाटी अशी आहे आणि ह्या सर्व साहित्यासाठी आपल्याला बरोबर 2 वाटी असा गूळ लागतो. खारीक आपली थोडीशी गोडसर असते, त्याच्यामुळे गुळाचे प्रमाण इथे कमीच लागते. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही हे प्रमाण वापरून बर्फी बनवलीत ना एकदम परफेक्ट अशी बनवून तुमची तयार होईल आणि चवीला तर काय ती छानच लागणार आहे. तर मंडळी, आपला इथं गूळ छान वितळून झालेला आहे. ह्या वाटलेल्या मिश्रणामध्ये मी याला घालून घेते. तुम्ही असा हा वितळलेला गूळ याच्यामध्ये घातला तरी चालेल किंवा हे वाटलेले मिश्रण कढईमध्ये घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले तरीही चालेल. कोणत्याही पद्धतीने करून घ्या. मी ताटामध्ये हे ओतून घेतले आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. अशा पद्धतीने एकदम याचे परफेक्ट प्रमाण बनवून तयार होते. आता ह्या मिश्रणाचे तुम्ही लाडू बनवून घेऊ शकता किंवा याला ताटामध्ये छान थापून याची बर्फी बनवू शकता. तुम्हाला जे काही आवडेल त्या पद्धतीने तुम्ही ते बनवून घ्या. जसं जसं हे मिश्रण थंड होत जाईल ना तसं तसं ते घट्टसर असं व्हायला लागतं. सध्या आपल्याला ते थोडंसं पातळ असं वाटतं, परंतु थंड झाल्यानंतर ते घट्टसर असं होतं. तर मला इथे बर्फीच बनवायची होती, त्याच्यामुळे मी एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे पीठ छान असं थापून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता अगोदर थोडंसं पातळ हे वाटत होतं आणि थापत असताना ते परत थोडंसं थंड झाल्यानंतर घट्टसर असं झालेलं आहे. तर जास्त गरम असताना पण याला थापून घ्यायचं नाही, हाताला चटके बसू शकतात. थोडंसं कोमट असताना छान थापून घ्यायचं आणि लगेच आपल्याला याच्या वड्यासुद्धा पाडून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित छान याच्या वड्या पाडता येणार नाहीत, त्याच्यामुळे थोडंसं गरम आहे तोपर्यंत याच्या वड्या पाडून घ्यायच्या आणि नंतर आपल्याला सेपरेट करून घ्यायच्या आहेत. ताटाला तूप लावल्यामुळे त्या पटकन सेपरेट पण होतात. तर मंडळी, अशा पद्धतीने आजची आपली इथे ही बर्फी बनवून तयार झालेली आहे. कोणत्याही पिठाचा वापर न करता अतिशय पौष्टिक अशी लहानापासून मोठ्यांना सर्वांनाच आवडेल अशी ही बर्फी. तुम्ही याला फुटाणा डाळीची बर्फी म्हटलं ना तरीसुद्धा चालेल. आणि सोबतच आपण याच्यामध्ये भरपूर सारे dryfruits घातलेले आहेत, त्याच्यामुळे ती एकदम हेल्दी अशी बनवून तयार होते.
अशा पद्धतीने छान अशा वड्या पाडून घ्यायच्या आहेत, सेपरेट करून घ्यायचं आहे आणि एखाद्या कंटेनरमध्ये याला स्टोअर करून ठेवायचं आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला खाण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही त्याला नक्कीच खाऊ शकता. आता इथे कट करून तर झालं, तुम्हाला मी एक काढून दाखवते. अगदी सहजरित्या ती सेपरेट निघते आणि एकदम मऊ अशी तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी बनवून तयार होते. तर मंडळी, आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.